ज्या बहिणी माझ्या लाडकी बहीण योजनेमध्ये सिलेक्ट झालेल्या आहेत त्या बहिणींसाठी खूप आनंदाची बातमी आहे. जसं की तुम्हाला माहीत आहे की उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत प्रत्येक बहिणींना प्रति गॅस मागं 450 रुपयाची सबसिडी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसंच आता माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत प्रत्येक वर्षात या ठिकाणी जे आहे 3 गॅस सिलेंडर फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर ते कसं भेटणार आहे आणि कुणाला भेटणार आहे संपूर्ण डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही पाहत आहे शेतकरी माझा जनतेचा राजा यूट्यूब चॅनल. टाइमपास न करता सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे 3 गॅस फ्रीमध्ये भेटणार होते त्याचा जो पहिला हप्ता आहे तो ऑक्टोबर महिन्यामध्ये येणार आहे. त्या अंतर्गत 1.29 कोटी लाडली बहिणीच्या खात्यावर 1250 कोटी रुपये या ठिकाणी पाठवले जातील. एवढंच नाही तर आणखी गॅस भरल्यानंतर या ठिकाणी त्या बहिणींना 450 रुपयाची सबसिडी पण या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आता हे पैसे कुणाला मिळणार आहेत आणि कुणाला मिळणार नाही यावर पण थोडं बोलूया. सर्वात प्रथम ज्या बहिणींचं लाडली बहीण योजनेमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्यांना हे पैसे मिळणार आहेत आणि ज्या बहिणींचं लाडली बहिणीमध्ये सिलेक्शन झालेलं नाही आहे पण त्यांना सरकारी गॅस मिळालेला आहे त्या बहिणींना सुद्धा या योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला आपल्या गॅसची KYC करणं खूप आवश्यक आहे. एवढंच नाही तर तुम्हाला त्यावर बँक अकाउंट पण लिंक करावं लागेल, कारण हे जे पैसे आहेत तुम्हाला त्याच बँक अकाउंटमध्ये येतील. लक्षात ठेवा, हे काम तुम्हाला फक्त गॅस एजन्सीवर जाऊनच करायचं आहे, कुठेही ऑनलाईन करायचं नाही आहे. मी पुन्हा सांगतो तुम्हाला, हे काम जे आहे तुम्हाला फक्त गॅस एजन्सीवरच करायचं आहे. तर लवकर जा आणि आपल्या गॅसची KYC करा, कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये फ्री गॅसचा पहिला हप्ता या ठिकाणी येणार आहे. सर्व माझ्या लाडक्या बहिणींसाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहतो. तर माझ्या सर्व बहिणींना माझी एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.